नमस्कार मित्रांनो, वाढत्या वयासोबत शरीरामध्ये आपल्या बॉडीमध्ये खूप जास्त प्रमाणात बदल बघायला मिळतात डिअर फ्रेंड्स. आणि जसं जसं आपलं वय वाढत असतं तर शरीरात जसे बदल घडतात तसेच आपल्या स्किनमध्ये जे आहे आपल्या त्वचेमध्ये सुद्धा बदल घडत असतात. प्रामुख्याने चेहऱ्याचं सांगायचं झालं तर चेहरा जो आधी टवटवीत असतो, त्याच्यावर तेज असतं, तो हळूहळू वाढत्या सोबत डल दिसायला लागतो, त्याच्यावर छोट्या मोठ्या रेषा यायला लागतात आणि सुरकुत्या पडायला लागतात. तर डिअर फ्रेंड्स, आजच्या टॉपिकमध्ये आपण बोलणार आहोत की साध्या सोप्या घरगुती उपायांनी जे आहे चेहऱ्यावर आलेल्या सुरकुत्या आपण कशा कमी करू शकतो आणि एजिंगची जी प्रोसेस आहे, वाढत्या वयाची जी प्रोसेस आहे, याला आपण कसा जो आहे थोडासा ब्रेक लावू शकतो, स्लो करू शकतो. कुठल्याही प्रकारची महागडी औषधं, lotion, face pack, cream, tablet, injection किंवा कुठल्याही प्रकारची प्रोसिजर न करता. तर नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, मी मागील पंधरा वर्षापासून वेगवेगळ्या डिझिजेसवर आयुर्वेदिक व ॲलोपॅथिक मेडिसिनने यशस्वीरित्या उपचार करतोय. आणि जर आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम जाणवतो तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करू शकतात. लवकरात लवकर मित्रांनो आम्ही आपल्या कमेंटचं रिप्लाय देऊ. जर आपण फर्स्ट टाइम दर्शक असाल आणि आमच्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडतो तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं चिन्ह आणि जे आहे दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ आणू याचे नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला मिळत राहतील. तर आपला वेळ न घेता मित्रांनो टॉपिक स्टार्ट करू आपण. डिअर फ्रेंड्स, एजिंग जी आहे एक प्रोसेस आहे, प्रत्येक व्यक्तीला याच्यातनं जावं लागतं आणि एजिंगसोबतच जे आहे वाढत्या वयासोबत चेहरा आपला खराब होत जातो, त्याच्यावर सुरकुत्या पडतात, रेषा पडतात, चेहऱ्यावर डलनेस वाढून जातो, चेहरा आपला थोडासा काळसर दिसतो. डिअर फ्रेंड्स, तर याचे कुठले कारण आहे आपण शॉर्टमध्ये जाणून घेऊ. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये याचं कारण जे आहे, आयुर्वेदामध्ये या आजाराला वली म्हणून असा उल्लेख केलेला आहे. तर वलीचं जे मुख्य कारण आहे म्हणजे चेहऱ्यावर सुरकुत्या पडण्याचं, छोट्या छोट्या वळ्या पडण्याचं जे कारण आहे ते आहे आपला शरीरातला वाढलेला वात. वात दोष जेव्हा अत्यधिक प्रमाणात शरीरात वाढायला लागतो वाढत्या वयासोबत तर तो धातूंना दूषित करत असतो. सप्तधातू शरीरामध्ये सांगितले, मी मागच्या व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केला होता. तर प्रामुख्याने तिसऱ्या नंबरचा जो धातू आहे ज्याला मांस धातू म्हणतो, याला दोष जो आहे वात वाढलेला शरीरातला दूषित करतो आणि हळूहळू जे आहे शरीरामध्ये आपल्या चेहऱ्यावर स्किनमध्येही शरीराच्या बदल बघायला भेटतात. जी स्किन टाईट असते, थोडी घट्ट असते, टवटवीत असते, ती लूज पडायला लागते, चेहऱ्यावर सुरकुत्या येतात, रेषा पडतात. मॉडर्न मेडिसिनचंही मित्रांनो आपण मत जाणून घेऊ. मॉडर्न मेडिसिनचं असं म्हणणं आहे या बाबतीमध्ये की त्वचेच्या खाली जे कोलॅजन आहे, जे इलॅस्टिन आहे, ते वाढत्या वयासोबत याची कमतरता व्हायला लागते आणि हळूहळू चेहऱ्यावर सुरकुत्या येणं, चेहरा डल पडणं, रेषा पडणं हे दिसायला लागतं. तर डिअर फ्रेंड्स, कुठल्याही प्रकारचे महागडे उपचार न करता असे मी दोन उपाय सांगेल आपल्याला, ज्याचा वापर केल्यानंतर जर चेहऱ्यावर आपल्या सुरकुत्या पडताय तर त्याच्यात तुम्हाला खूप छान आराम होऊन जाईल. पहिला उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात मित्रांनो तांदूळ असतो. फक्त आपल्याला तांदूळाची पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे तांदूळ आपल्याला पिसून घ्यायचा आहे.
दीडशे ते दोनशे ग्राम आपण तांदूळ पिसून घ्यायचा आहे आणि ही जी तांदूळाचं पीठ आहे, जी तांदूळाची पावडर आहे, एक चमचा पावडर घ्यायची आपल्याला एका बोलमध्ये, त्याच्यात दोन चमचे पाणी ॲड करायचं आहे आणि याची पेस्ट तयार करायची आहे. पेस्ट तयार केल्यानंतर मित्रांनो चेहऱ्यावर आपल्याला हळूवारपणे याचा मसाज करायचा आहे. डोळ्याचा थोडासा भाग सोडून जो आहे पूर्ण चेहऱ्याला मुखड्याला आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची आहे. हळूवारपणे मसाज करायचा आहे तीन ते चार मिनिट आणि मसाज केल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटं हे जी पेस्ट आहे आपल्याला चेहऱ्यावर तशी सोडून द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनिटांनी पेस्ट वाळल्यानंतर हलक्या जे आहे कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने आपला फेस धुवायचा आहे मित्रांनो. हे तुम्ही कंटिन्यू करायचं आहे आपल्याला पंचवीस ते तीस दिवसांसाठी. तर जिथेही आपल्याला सुरकुत्या दिसतात, चेहऱ्यावर एक डलनेस आलेला दिसतो मित्रांनो, तर हा सगळा या फेस पॅक जे आहे या पॅकच्या हिशोबाने तांदळाचं जे पीठ आहे आणि पाणी या मिक्सचरने जो रा राईस पेस्टचा जो हा पॅक आहे मित्रांनो, याने सुरकुत्या ज्या आहे झटपट कमी होताना आपल्याला दिसतात. फक्त याला थोडासा आपण कंटिन्यू वापर करावा लागतो. कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे नाही मित्रांनो, चेहऱ्यासाठी पोषण देणारा असा हा फेस पॅक आहे डिअर फ्रेंड्स. आता तांदळाच्या पिठाची का निवड करण्यात आली मित्रांनो, मी हे पण आपल्याला सांगेल. तांदूळाचं जे पीठ आहे मित्रांनो, याच्यात जेव्हा तुम्ही मसाज करतात पाण्यासोबत तर एक्सफोलिएशनचं काम करतं, म्हणजे चेहऱ्यावर ज्या डेड स्किन असतात मित्रांनो ते या मसाजने हळूहळू निघून जातात. कोलॅजनची जी कमतरता वगैरे आलेली आहे मित्रांनो शरीरामध्ये, चेहऱ्यावर ती पण भरून निघते. इलास्टिन इलास्टिनची कमतरताही भरून निघते मित्रांनो. आणि ब्लड सर्क्युलेशनही फार चांगलं वाढतं. याने ब्लड सर्क्युलेशन वाढल्यामुळे नवीन रक्त, फ्रेश ऑक्सिजन आल्यामुळे स्किन जी आहे आपली बऱ्यापैकी ग्लो करायला लागते, सुरकुत्या कमी व्हायला लागतात त्वचेला पोषण भेटल्यामुळे. हा फर्स्ट उपाय होता डिअर फ्रेंड्स. आपण पंचवीस ते तीस दिवसांसाठी राईसची जे पीठ आहे आणि पाण्याचा हा पहिला प्रयोग करू शकता. सेकंड जो उपाय आहे मित्रांनो तो पण तांदळाच्या पिठाचाच आहे. तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला एक ते दीड चमचा आणि एक चमचा जवळपास त्याच्यामध्ये द दही ॲड करायचं आहे. दोघांनाही चांगलं एकजीव केल्यानंतर जसा आपण पहिला फेस पॅक लावला होता तसाच हा फेस पॅक आपल्याला लावायचा आहे मित्रांनो. तर तांदळाचे जे पीठ आहे मित्रांनो तांदूळाचं, याचा तर आपल्याला बेनिफिट भेटतोच या सेकंड उपायामध्ये, पण दह्याचाही बेनिफिट भेटतो. दहीचं जेव्हा आपण मसाज होते दहा ते पंधरा मिनिटांसाठी या सेकंड उपायामध्ये, तर एक्सफोलिएशन चांगलं होतं, ब्लड सर्क्युलेशन वाढतं, सुरकुत्या कमी होतात. जर पिंपल्स आलेले असतील मित्रांनो चेहऱ्यावर तर ते पण कमी होतात. जर कुठले पोर्स ब्लॉक असतील ते पण क्लिअर होतात आणि स्किन एकदम हेल्दी होऊन जाते डिअर फ्रेंड्स. स्किनला पोषण देण्याचंही काम दही आणि तांदूळाची जी पेस्ट आहे ती करत असते, पावडर जी असते ती करत असते दह्यासोबत. इतका हा बेनिफिशियल फेस पॅक आहे डिअर फ्रेंड्स. हे दोन उपाय मी आपल्याला सांगे सांगितले मित्रांनो. तर ज्यांनाही सुरकुत्यांचा त्रास होतो, ज्यांचा चेहरा डल झालेला आहे, बारीक बारीक रेषा दिसत आहेत, तर आपण हे दोन दोघांपैकी कुठलाही एक उपाय ट्राय करून आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आपल्याला किती रिलीफ होतो किंवा बेनिफिट होतो. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी आपल्याला दोन फेस पॅकबद्दल माहिती दिली. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडतो तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जर आपल्याला कुठल्याही टॉपिक संबंधी किंवा कुठल्या आजारासंबंधी माहिती किंवा औषधांची माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून मेसेज करू शकता. डिअर फ्रेंड्स, पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सकट. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.